त्याची जी अफेअर झाली, मी आता नावं ओपनली सांगू शकत नाही सिनेमातल्या बायकांची. त्यावेळेला जेव्हा प्रॉब्लेम झाले तेव्हा मी सॉल्व्ह केले.
हो.
हो, म्हणजे त्या येऊन आम्ही लग्न करतो मला समजवायच्या, तू पण राहा मी पण राहते. मग मी त्यांना समजायचं की माझ्या सासूबाईंनाच हे नाही चालणार, मला किती कन्व्हिन्स केलं तरी उपयोग नाही, कारण त्या नाहीच म्हणणार सासूबाई या गोष्टीला. आणि तोही असं गळ्यापर्यंत आलं की तो माझ्याकडे घेऊन यायचा <laughs> आणि मी निस्तारायचे, तिला समजवायचे, गाडीत घालून तिच्या घरी पोचवायचे आणि मग ते थांबायचं.
असे घरी यायच्या थेट?
घरी येऊन थांब. मी तर एकदा ऑफिसमधून आले तर ती आमचा असा हॉलमध्ये छोटा बार होता, ती घेऊन झोपली होती तिकडे हॉलमध्ये आणि रवी मुंबईतच शूटिंग करत होता. तर सासूबाई बसलेल्या, तिने बाटली काढली आणि ती दारू पिऊन खाली झोपून राहिली. तर मी आल्यावर सासूबाई अशा हसल्या आणि मला हे बघा म्हणून त्यांनी मला सांगितलं. मग मी तिला उठवलं, मग आतल्या खोलीत घेऊन गेले. तोपर्यंत रवी शूटिंगहून आला, मग तिला सगळं समजावलं, गाडीत घातलं आणि तिच्या आईकडे पोचवलं.